नमस्कार. आजी देविकावरती खूपच चिडलेली असते. ती देविकाला म्हणत असते, देविका तुला हे सर्व करायची काय गरज होती? त्यावेळेला देविका म्हणते, येता जाता तुम्ही माझा अपमान करताय, आता बस करा. काय चाललंय? सगळ्यांनी प्रश्नांचा भडीमार करायची गरज नाही. तेव्हा आजी बोलते, तुला लाज नाही वाटत देविका हे सर्व असं वागताना? देविका ग जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, मला आता कोणत्याच वागण्याचा विचार करायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी तुम्ही मीराचा रियाचा ज्या पद्धतीने विचार करताना तसा विचार आजी तुम्ही माझा नाही करत. तेव्हा सुधाकरराव बोलतात, देविका तुझ्या तोंडाला लगाम घाल, तू आईशी बोलतेस एवढं लक्षात ठेव. आणि खरं सांगायचं तर स्वतःच्या मनाला विचार देविका, या घरात जास्त सूट कुणाला मिळाली आहे? देविका जर का या घरात जास्त सूट कुणाला मिळाली असेल तर ती तुला, कारण तू नेहमीच या निरूपाच्या बोलण्यात आली आहेस ना, निरूपाची लाडकी सून आहेस तू, त्यामुळे तुझ्याशी कोणीही वाकड्यात जात नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पप्पा प्लीज, का तुम्ही सर्वजण देविकावरती घसरताय? त्यावेळेला आजी बोलते, पंकज आता सुद्धा तुझ्या सर्व गोष्टी लक्षात येत नाही आहेत का? पंकज अरे विचार कर, ही तुला फसवते आणि तरी सुद्धा तू हिच्या जाळ्यात अडकतोयस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाही देविका मला नाही फसवत, मला पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, वेडा आहेस तू पंकज, वेडा. तुला उगाच नाही म्हणत मी मूर्ख आहेस म्हणून. अरे तुला अशीच मुलगी एक फसवून गेली माहिती आहे ना, तिने सुद्धा तुला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं आणि तू अडकला होतास. तेव्हा पंकज बोलतो, बस झालं मीरा, उगाच माझ्या जखमेवरती मीठ चोळू नकोस. त्यावेळेला लगेच सत्या बोलतोय, ए बबड्या, अरे त्या देविकाकडे बघ, ती खोटं बोलते ना ते तिच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतंय. त्यावेळेला लगेच आजी बोलते, पंकज अरे आत्ता या देविकावरती विश्वास ठेवलास ना तर आयुष्यभर तोंडावर आपटशील. पंकज तूच विचार कर कसं वागायचं ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवा, कारण या सर्व गोष्टींचा काहीही प्रभाव पडणार नाही आहे माझ्यावरती. त्यावेळेला आजी देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका देविका जरा सुधार ग बाई, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच देविका म्हणते, आजी झालं तुमचं समाधान? येता जाता तुम्ही मुद्दामून हे सर्व करता. आजी काय मिळतं तुम्हाला हे असं वागून? अहो जरा तरी विचार करा. त्यावेळेला आजी बोलते, बस झालं देविका, मी कधीच तुझ्या वाकड्याचा विचार केला नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी तुला साथ देण्याचाच प्रयत्न केलाय, पण तू मात्र असंच वागतेस देविका, त्यामुळे तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस.
त्यावेळेला लगेच देविका म्हणते, तुम्हाला असं का वाटतं आजी की मी चुकीचंच वागतेय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, देविका कारण काही गोष्टी तुला कळतच नाहीयेत. तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे. आणि जरा विचार कर देविका, आता तू काय करून बसलेस? अगं या निरूपाने तुझ्यावरती जबरदस्ती केली म्हणून तू इथल्याच एका माणसाला तुझा अंकल म्हणून या घरात आणलंस आणि तोही तुझा दुबईचा अंकल. अगं देविका, जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा मात्र देविकाला खूप राग येतो आणि देविका आजीला जोरात ढकलून देते. त्यामुळे आजी जाऊन एका टेबलावर आपटलेली असते आणि तिचं डोकं आपटलेलं असतं. त्यामुळे आजी रक्तबंबाळ झालेली असते. रक्तबंबाळ झालेल्या आजीला बघून देविका खूप घाबरते आणि देविका मोठ्याने बोलते, मी हे काहीच केलं नाही. त्यावेळेला मीरा देविकाच्या जवळ जाते आणि मोठ्याने ओरडते, आजींना काही झालं ना देविका तर बघ. तेव्हा देविका बोलते, मीरा मीरा प्लीज, असं काही होणार नाही मीरा, हे रागाच्या भरात झालं. तेव्हा मीरा मात्र देविकाच्या कानाखाली मारते आणि देविकाला बोलते, लाज नाही वाटत तुला? तू काय वागतेस या गोष्टीची? अगं जरा तरी विचार करून वागत जा ना. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. कधीतरी सुधार, कधीतरी. तेव्हा लगेच देविका म्हणते, मला काही सुधारायचं नाहीये आणि मला सुधारण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेवढ्यात मात्र सत्या आजीजवळ गेलेला असतो. आजी रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला मीरा आजीच्या डोक्याला बँडेज लावते आणि आजीला म्हणते, आजी चला आपण डॉक्टरांकडे जाऊया. आजीला साधी खोट पडलेली असते पण रक्त मात्र खूप येत असतं. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, देविका आज तू जे काही वागलीस ना आईसोबत त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका अगं स्वतःच्या चुका लपवण्यासाठी तू आज आईवरती हल्ला केलास. देविका तुझ्यामुळे माझी आई जखमी झाली, यासाठी तर मी माफ करणारच नाही. तेव्हा लगेच निरूपा देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका बस कर अगं तुझा खोटेपणा. किती दिवस तुझ्या खोटेपणाला आम्ही सहकार्य करायचं? खरंच तुझ्या या खोटेपणाचा खूप राग आलाय, राग. तेव्हा मात्र देविका बोलते, आई निदान तुम्ही तरी असं म्हणू नका. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका तू हे काय केलंस? अगं हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला रिया बोलते, देविका माफ कर मला, लहान तोंडी मोठा घास घेते, पण तू ना मला लबाडच वाटतेस. तू हे सर्व नाटक करतेस असं मला वाटतंय. तेव्हा मात्र देविकाची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, जाऊ देत ना रिया, काही काही गोष्टींच्या बाबतीत हिच्याशी बोलण्यात अर्थच नाही, कारण मला तर आता हिच्या गोष्टी काही पटतच नाही आहेत. काय करावं तेच कळत नाही मला. प्रत्येक वेळेला जर का हिलाच पाठीशी घालायचं म्हटलं तर हिचं वागणंसुद्धा चुकीचं आहे, मला स्पष्टपणे कळतंय, पण काय करू? प्रत्येक वेळेला जर का हिलाच पाठीशी घातलं तर कसं होणार?
आता तुम्हीच विचार करा सासूबाई. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस आता, उगाच विषय वाढवू नकोस. आणि देविका, आता तू एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुढच्या 2 दिवसात जर का तुझा बाप इथं हजर झाला नाही ना तर स्वतःचा बोजा बिस्तरा आवरायचा आणि इथून निघून जायचं, परत तुझं तोंड कधीच दाखवायचं नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, आई आई तुम्ही असं काय करताय? तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका अगं तुझ्या बाबांना सांग ना पुढच्या 2 दिवसात यायला, तू अशी का वागतेस देविका? देविका अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच देविका बोलते, नाही, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुमचा कोणाचाही माझ्यावरती विश्वास नाहीये. तुम्ही प्रत्येक वेळेला मला अशाच धमक्या देता. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझी नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव, तुझ्या या नाटकांना काही मी भुलणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, माझा नाद करायचा नाही हा. आणि आता गप्पपणी शेवटीच सांगते तुला, तुझ्या बापाला बोलावून घे, नाहीतर माझ्या घरातून चालती पड. हे ऐकताच देविकाचा चांगला चेहरा उतरलेला असतो. देविका चांगलीच हादरलेली असते. देविका बोलते, प्लीज प्लीज आई, तुम्ही असं नका ना करू, असं का वागताय? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझी ही नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेवा देविका, मला तुझ्या या नाटकांना अजिबात भुलायचं नाही. तेव्हा मात्र देविकाचा चांगला चेहरा पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविकाला मीरा चांगलाच धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.